हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर आज बनवणार आहोत आपण उपवासाची रेसिपी किंवा उपवासाचा प्रीमिक्स बोललं तरी चालेल. ते तुम्ही एकदा बनवून ठेवून तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही कोणत्याही रेसिपी बनवू शकता. तर इथे मी एक अर्धा वाटी साबुदाणे आणि 1 वाटी वरीचं तांदूळ घेतलेले, ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून पीठ घेऊन हे चाळणीने चाळून घेतले, कारण कधी कधी मोठे खडे वगैरे राहतात, त्याच्यामुळे ते आपण चाळून घेतले तर चांगलं मस्तपैकी असं सॉफ्ट पीठ भेटेल. हे बघा, हे असं पीठ तुम्ही बनवून तुम्ही स्टोअर करून 15 ते 20 दिवस ठेवू शकता. याच्यापासून तुम्ही डोसा, नंतर इडली वगैरे किंवा उत्तप्पा उपवासाचा, हे असे पदार्थ तुम्ही कोणतेही बनवू शकता. तर मी इथे बघा 1 कप उपवासाचं ते पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये राजगिरा, माझ्याकडे राजगिराचं पीठ होतं ते टाकलं. तुमच्याकडे राजगिरा असेल तर पण तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं तरी चालू शकेल. तर इथे बघा, मी थोडं थोडं पाणी घेऊन याचं मस्तपैकी आपण बॅटर बनवून घेऊया. एक गोळा रेडी करून ठेवून घेऊया. पीठ मळून घ्यायचं आपण. मी असं जास्त प्रमाणात म्हणजे असं तुम्हाला याच्यामध्ये अजून काही शेंगदाणा, बटाटा वगैरे असं टाकायचं असेल तर टाकू शकता. इथे मी उपवासाची भाकरी बनवते, त्याच्यासाठी तुम्ही थोडं कोमट पाणी घेतलं तरी चालेल, त्यामुळे आपली भाकरी चांगली होईल. तर मी ते साधंच पाणी घेतले. ते थोडं साधं पाण्याने पण बघा मस्तपैकी पीठ मळलेलं झालेलं आपल्याला एकदम मस्त. तर हे बघा, हे थोडे मळून घ्यायचं, कारण असं पाणी जास्त शोषून वगैरे घेतं, कधी क्रॅक जाऊ शकतात, म्हणून थोडं पीठ 2-3 मिनटं मळलं की मस्त रेडी होतं. आणि असे तळलेले वगैरे पदार्थ खाण्यापेक्षा असं उपवासाचं मस्त अशी हेल्दी भाकरी आणि चटणी किंवा अशी हे खाल्लं तर नक्की तुम्हाला आवडेल. उपवास नसेल तरी तुम्ही हे पदार्थ केलं तरी तुम्ही खाऊ शकता, मुलांना पण देऊ शकता. तर इथे बघा, मी एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यात मी पाहिजे तर लाटून पण घेऊ शकता किंवा थापून असे घेऊ शकता. एखाद्या प्लास्टिक बॅगवर थोडंसं ऑइल लावून तुम्ही लाटून पण घेऊ शकता. माझ्याकडे पुरी प्रेस आहे, पुरी प्रेस वगैरे आपल्याकडे असतातच, त्याच्यामध्ये मी हे पुरी प्रेसमध्ये मस्त की पातळ अशी हे प्रेस करून घेणार आहे. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे तेवढी ती पातळ होऊन जाईल. हल्ली तर सगळ्यांकडे असतातच पुरी प्रेस, तेव्हा पटकन बनवू शकतो आणि टाईम पण लागत नाही. तर बघा किती मोठी माझी भाकरी रेडी झालेली, एकदम मस्तपैकी अशी झालेली. थोडं ऑइल लावलं तर ती मस्त होऊन जाते, एवढं काही तुटत वगैरे नाही. तर इथे बघा, मी तवा गरम करून ठेवला होता आणि या तव्यावर आपली ही भाकरी टाकून घेतली. असे तळलेले पदार्थ साबुदाणा वडा वगैरे असं खाण्यापेक्षा या भाकरी वगैरे अशी उपवासाला खाल्ली तर पोट पण भरेल आणि आपलं जसं पोट बिघडणार पण नाही, हेल्दी पण होईल, टेस्टी पण होईल. तर इथे बघा, मी 2 मिनिटानंतर ही भाकरी पलटी करून घेतलेली. मस्त आत्ताच तुम्हाला लाल झालेली दिसते.
परत आपल्याला हाय फ्लेमवरच ही भाकरी भाजायची. परत 1 मिनटं आपण ही भाकरी शिजवून घेणार आहोत. 1-2 मिनटं पूर्ण तिला ही गोल्डन अशी थोडी होईपर्यंत. बघा आता मी परत पलटी करून हिला आपण फुगवून घेणार आहोत. मस्त आपली रेडी झालेली आहे भाकरी. तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा शेंगदाणा आमटी वगैरे किंवा चटणीबरोबर पण मस्त लागू शकते. इथे मी शेंगदाणा आमटी पण बनवते. त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट असा रेडी करून ठेवला तर तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही आमटी बनवू शकता. ते बघा मी 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले 2-3 मिनटं, थोडेसे असे गोल्डन ब्राऊन झाले की पण हे काढून घ्यायचे आणि थंड करून घ्यायचे. म्हणजे शेंगदाण्याचे कूट आपण तर असा रेडी करून ठेवतोच, कधी पण तुम्हाला यूज होऊ शकतो. भाजीत टाका किंवा आपल्याला आमटी बनवायची असेल किंवा दुसरं काही उपवासाचं काय बनवायचं असेल त्याच्यामध्ये पण आपण टाकू शकता. तर इथे बघा पीठ मी रेडी करून घेतलेलं आहे. तुम्ही रस्सा भाजी, सुका भाजी याच्यामध्ये पण हे पीठ शेंगदाणा कूट टाकू शकता. तर इथं हे अशा पद्धतीने मी कूट रेडी करून घेतले आणि जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर मी आता 1 वाटी मध्ये 1 चमचा म्हणजे मोठा चमचा घेतलाय. त्याच्यामध्ये पीठ घेऊन थोडं शेंगदाणा कूट घेऊन त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि याचं असं लिक्विड केलेलं. तर आपण इथे शेंगदाण्याची आमटी बनवणार आहोत. हिरवी मिरची मी टाकणार आहे. तुमच्याकडे लाल तिखट असेल तर ते पण टाकलं तरी होऊन जाईल. फक्त मिरची पूड जेवढं उपासाला तुम्ही जे खाता याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी 1 चमचा तेल टाकलंय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलंय आणि 1 हिरवी मिरची टाकणार आहे. मस्त तडतडलंय बघा. काही जण कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे खातात तर ते लोकांनी टाकले तरी चालू शकतात. आणि जे आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये पाणी टाकले ती पेस्ट त्याच्यामध्ये टाकून देणार. बघा जेवढी तुम्हाला आमटी जाड पातळ पाहिजे तेवढी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे मी थोडं मीठ चवीनुसार टाकणार आहे. मीठ चवीनुसार टाका, थोडी साखर टाकली तरी किंवा गुळाचा थोडासा खडा टाकला तरी अजून टेस्टी होते. थोडीशी मी याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. थोडं तुम्ही जर ओलं खोबरं खात असाल तर ओलं खोबरं पण थोडंसं किसून टाकलं तरी मस्त टेस्टी होते. तर याच्यामध्ये बघा थोडं मी पाणी अजून टाकलं आणि एक उकळी आणून द्यायची. 1 ते 2 उकळीमध्ये आपली मस्त ही शेंगदाण्याची कूट आहे. इथे मी ओलं खोबरं पण थोडं किसून टाकलेलं आहे, त्यामुळे चव पण चांगली लागते आणि अजून मस्त लागते. मी अशा पद्धतीने करून नक्की एकदा खाऊन बघा. आणि जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. राधा कधी आपले उपवास आता चालूच असतात, त्यांना उपवासाला आपण हे साबुदाणा वडा वगैरे असं तेलकट खाण्यापेक्षा हे असं सिंपल खाणं मस्त आवडतं. ते बघा मस्त उकळी आलेली आहे. 2 मिनटं ती शिजून झाली तर बंद केले मी गॅस. आणि बघा आपली भाकरी आणि मस्त शेंगदाण्याची आमटी अशी बुडून खायला किती मस्त आणि टेस्टी लागते. तुम्हाला याच्याबरोबर चटणी किंवा बटाट्याची भाजी पण करू शकता. बघा सॉफ्ट आणि मस्त एक टेस्टी.